सर्वप्रथम सर्वांचे या कार्यक्रमात स्वागत आहे. हा अमूल्य क्षण माझ्या जीवनात फक्त आणि फक्त पुस्तकामुळे झाला. मी कोरोना काळापासून म्हणजे दोन हजार वीस पासून अक्षर आनंद वाचन चळवळीत सहभागी आहे. मी मी सहभागी आहे. सगळ्यांनी साथ सोडली तेव्हा मला पुस्तकांनी साथ दिली. मला फक्त दोनच मित्र आवडतात, एक झाड आणि दुसरं पुस्तक. झाड हे आपल्याला मोफत प्राणवायू देतो, तर पुस्तक असा मित्र आहे तो कधीच खोटं बोलत नाही आणि नेहमी सुखदुःखात साथ देतो. मी आज तुमच्या समक्ष उभी आहे ते फक्त आणि फक्त पुस्तकामुळे. म्हणून तर म्हणते, वाचाल तर वाचाल. तुम्हा सर्वांच्या उपस्थितीत मला स्वागत अध्यक्ष होता आलं ही माझ्या जीवनातील सर्वात मोठी कमाई आहे. आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री नतीशा माथुर मॅडम, त्याच त्याचप्रमाणे प्राचार्य शिवाजी महाविद्यालय जाधव सर, उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे सर यांच्या उपस्थितीत मला येथे बोलण्याची संधी मिळाली ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. हे पद मला फक्त वाचनामुळेच मिळाले. अक्षरानंद वाचन संस्कार केंद्राचे मुख्य प्रवर्तक श्री विनोद शेंडगे सर यांनी मला ही संधी खूप लहानपणीच दिल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. मी खूप पुस्तके वाचली. काही पुस्तकांची नावे: कुलगुरूंची निवड, मैत्री पुस्तकांशी, कुंकवाचा करंडा, कुडब्याची कथा, असे आम्ही शिकलो इत्यादी पुस्तके मी वाचली. मी एक माझा अनुभव सांगते. माझी मैत्रीण कुणालाच बोलत नव्हती, नेहमी शांत असायची. तिला मी तिला मी एक पुस्तक दिलं आणि सांगितलं, हे पुस्तक वाच. तिनं वाचलं आणि त्यानंतर ती मी ते पुस्तक वाचताना तिचं निरीक्षण केलं की ती पुस्तक वाचताना त्या पुस्तकालाच बोलू लागली. एवढं हरवून गेली होती की तिला असं भानच राहिलं नव्हतं की कोणीतरी बोलतंय आपल्याला म्हणून. तर झालं. आणि आमच्या सरांनी आठवड्यानंतर आमच्या वयाचं नि आमचं नि वह्या नोंद वह्या पाहिल्या व नंतर आम्हाला बोलायला सांगितलं पुस्तकावर. तेव्हा माझी मैत्रीण कुणाला न बोलणारी मुलगी एवढी छान बोलू लागली. तिला पाहून मी आश्चर्यचकित झाले. तो दिवस मला आठवतो. वार शनिवार होता आणि ती मृण्मयी या पुस्तकावर बोलली होती. तिला याचा असा पुढे जाऊन असा फायदा झाला की तिचा लेख आला होता पुढारी दिवाळी अंक जिद्द सिंधूची. असो मित्रांनो, मी या मोठ्या पदावरून बोलताना तुम्हाला असा संदेश देते. मित्रांनो, पुस्तक वाचा. पुस्तक कधीच धोका देत नाही. पुस्तक नेहमी मार्गदर्शक असतात. मित्रांनो, प्रदूषण टाळा, स्वच्छता राखा, पर्यावरणाचं रक्षण करा. मला तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. पुन्हा एकदा स्वागत अध्यक्ष म्हणून मी तुमचे सर्वांचे स्वागत करते. धन्यवाद.
हे लेकरं एवढे खणखण बोलत आहेत.